या धनत्रयोदशीला जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स सोबत खरेदी करा. सानवी, रोजचं सौंदर्य, रोजचा आत्मविश्वास. आता प्रत्येक खरेदीवर कॉईन.
सावंतवाडी तालुक्यातील न्हावेली गावातील ग्रामस्थांनी वाढत्या वाहतुकीमुळे अपघातांचा धोका वाढल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गतिरोधक बसवण्याची मागणी केली.
एक उद्या येतील, उद्या रावसाहेब येतील.
उद्या येते काय विषय आहे. हां, परत परवापासनं परत सुट्टी झाली, दिवाळी झाली, मग त्या परत 15, म्हणजे त्यांना आपण आठवण नाही आणि आम्हाला पण आठवण नाही, असं व्हायला नको आहे ते.
गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वाहनांची वर्दळ वाढली असून शाळा परिसर, ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आणि वस्ती भागात वाहन चालकांकडून वेगमर्यादेचं उल्लंघन होत आहे. त्यामुळे नागरिक, विशेषतः विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवरती ग्रामस्थांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता पूजा इंगवले यांना निवेदन सादर केलं. या निवेदनात गावातील महत्त्वाच्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवावेत अशी मागणी करण्यात आली. कार्यकारी अभियंता इंगवले यांनी या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी न्हावेली माजी सरपंच शरद धाऊसकर, ग्रामपंचायत सदस्य सागर धाऊसकर, सचिन पारसेकर, विलास मुळीक, सूर्यकांत धाऊसकर, लक्ष्मण धाऊसकर, निलेश परब आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
एक उद्या येतील, उद्या रावसाहेब येतील.
उद्या येते काय विषय आहे. हां, परत परवापासनं परत सुट्टी झाली, दिवाळी झाली, मग त्या परत 15, म्हणजे त्यांना आपण आठवण नाही आणि आम्हाला पण आठवण नाही, असं व्हायला नको आहे ते.
सर तरी येणार.
इथे का मध्ये माझगावला घातलेले आहेत, तिथे शाळा नाही वगैरे काहीच नाही.
हं, हं,
मळगावला आहे, निरवड्याला आहे, न्हावेली वगळून मळेवाडला आहे.
हं.
म्हणजे आमच्यावर कुठेतरी अन्याय केल्यासारखं आम्हाला वाटतंय थोडक्यात.
त्यांनी तेव्हा का घातले मला नाही सांगता येणार त्या लोकांनी.
का घातलं म्हणजे बरोबर ना, म्हणजे आम्ही काय म्हणतो, वारंवार जर आम्ही करून जर आम्हाला असं जर त्रास होत असेल तर मग कुठे घालता येत नाही तर कुठेच घातले नाही पाहिजे होते.
फक्त नाही, एक आहे बघा, शाळेच्या ठिकाणी घालता येतं तसं नियमात आहे.
बरोबर आहे,
फक्त जे बाकीचे लोकेशन, सगळेच लोकेशन मी त्यांना सांगितले एकदा चेक करा म्हणून.
बरोबर आहे. ते तुम्हाला सांगून निघून जातात तर त्याचा हां.
तुम्ही यांचा नंबर घेता नाही का, आज कॉन्टॅक्ट करा.
बरं.
मी त्यांना आणि बोलते उद्या जाऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करून येऊन जा म्हणून.
शक्यतो उद्याच त्यांना टायमिंग जरा द्या संध्याकाळपर्यंत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.